मंडळी नमस्कार. माझ्या हातामध्ये महाराष्ट्र शासनाने शिक्षण विभागाच्या संदर्भात काढलेलं एक शुद्धीपत्रक आहे. काय सांगतं हे शुद्धीपत्रक? हे शुद्धीपत्रक असं सांगतं की पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांसाठी हिंदी भाषा अनिवार्य करण्यासाठी शासनाने जो निर्णय घेतला होता त्याच्यामध्ये आता सुधारणा करण्यात येते. काय सुधारणा करण्यात येते आहे? सुधारणा अशी करण्यात येते आहे की आता पहिली ते पाचवी या दरम्यान जर कोणाला हिंदीच्या व्यतिरिक्त तिसरी भाषा म्हणून इतर भारतीय भाषा शिकायची असेल तर त्याला ती मुभा देण्यात आलेली आहे. मात्र अट लक्षात घ्या हं, मात्र अशा अशी भारतीय भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या त्या वर्गामध्ये वीस किमान असली पाहिजे. जर वीस संख्या असेल तर शासन त्यासाठी त्या भाषेचा शिक्षक उपलब्ध करून देईल किंवा ती ऑनलाईन पद्धतीने शिकवली जाईल. यामुळे होणार काय आहे? होणार असं आहे की हिंदी भाषा सक्तीची करण्यासंदर्भात जो निर्णय झाला होता त्याला मोठ्या प्रमाणात राजकीय विरोध झाला होता. विषय जरी ही शिक्षण विभागाचा असला तरी त्याला विरोध राजकीय झालेला होता आणि राजकीय पार्श्वभूमी या सगळ्या निर्णयाला झालेली होती. आता हा जो नवीन निर्णय जाहीर झालेला आहे या निर्णयाप्रमाणे होणार काय आहे? तर होणार हे आहे की मुंबई आणि तत्सम जी शहरं आहेत ज्याच्यामध्ये बहुभाषक माणसं असतात किंवा विद्यार्थी असतात त्यांना एका वर्गामध्ये कदाचित वीस विद्यार्थी मिळू शकतील इतर भाषा शिकण्यासाठी. मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर भाषा ज्ञात असणारे किंवा शिकायची इच्छा असणारे विद्यार्थी एका वर्गामध्ये किती असतील बघा? वीस असतील का? तर ते असणार नाहीत. त्यामुळे शासनाला जे साध्य करायचं होतं ते त्यांनी असं नाही तर अशा पद्धतीने साध्य केलेलं आहे. त्यामुळे शासनाने हिंदी भाषा सक्तीची काढून टाकली आहे कायदेशीरदृष्ट्या, मात्र विषय वेगळ्या पद्धतीने त्यांनी तुमच्यासमोर मांडलेला आहे. आता निर्णय तुमचा असणार आहे. वीस विद्यार्थी जमा करा, इतर भाषा शिका, नाहीतर हिंदी शिकणं कंपल्सरी आहे. हे तर जाहीर झालेलंच आहे. आता शासनाच्या या निर्णयाच्या संदर्भामध्ये ज्यांनी आधी विरोधी भूमिका घेतली होती ते राज ठाकरे आणि इतर नेते काय भूमिका घेतात हे पाहणं रंजक असणार आहे. धन्यवाद.